नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत.
हा कपडा कपडा तर तुम्ही घेतला का? याने पुसतील ते का व्यवस्थित? बघते मी पुसते. आता ह्या आता शेवट शक्यतो आपलं हे टाके वापरते नाही. एक तर आम्ही देऊन टाकली, पण अजून ना आपल्या तीन ठेवल्यात घरच्यांनी. गिझरच्या होत्या पहिले, टाक्या वापरायच्या ना गिझरला. मग ते तसं एक नाही, दोन नाही, तीन नाव. ते कापड इथे टाकेल. तुम्ही झालं ना की मग मी हे कापड हे करते. हा, खूप धुळ.
तर एक महत्त्वाचं काम करण्यासाठी चालली आहे. आता बऱ्याच ठिकाणी ना, म्हणजे माझं कसं झालेलं आहे की माझा नंबर आता चेंज झालेला आहे आणि जेव्हापासून मी माझा नवीन फोन घेतला तेव्हापासून त्याच्यामध्ये एकच सिम कार्ड चालतं आणि माझ्याकडे होते दोन सिम कार्ड, म्हणजे जुना जो फोन होता त्याच्यामध्ये दोन सिम कार्ड होते. तर मी पहिलं वापरत होता काहीतरी एम आयचा फोन वापरत होती, पण आता दुसरा घेतला. तर मग काय विषय झाला की त्या फोनमध्ये एक सिम कार्ड असल्यामुळे दुसरा सिम मला वरूणच्या फोनमध्ये द्यायला लागलं आणि माझे जेवढे काही डॉक्युमेंट्स आहे त्या नंबर जुनं जे सिम कार्ड आहे, म्हणजे मला जे मला जे प्रॉपरली ॲक्टिव्ह आहे ते मी माझ्याकडं ठेवलं आणि थोडंफार जे होतं म्हणजे बाकीच्या डॉक्युमेंट्सला वगैरे ते मी वरूणच्या फोन. तर प्रॉब्लेम असा होतो आहे की बँकेचं काही हे करायचं असेल किंवा काही जर करायचं असेल ना अपडेटेशन अपडेशन वगैरे, तर मला सारखं हे करायला लागतं आहे. आणि मग आता माझं महत्त्वाची सध्या दोन कामं आहेत. पहिलं म्हणजे बँकेत जाऊन अपडेट करणं माझा नंबर आणि दुसरी गोष्ट म्हणजे आता आधार कार्ड वगैरे जे आहे त्यालाही तो तोच नंबर आहे जो की वरूणकडे असतो. तर मग आता ते पण चेंज करायचं आहे, तो पण अपडेट करायचा आहे. तर माझं फर्स्ट आहे आधार कार्डला जाऊन अपडेट करणं आणि दुसरं काम आहे बँकेत जाऊन चेंज करणं. तर एक दोन तीन बँक आहेत ज्याच्यामध्ये मला ते चेंज करायला लागेल, तरच मला माझं जे काही ॲप वगैरे आहे ते मला माझ्या फोनमध्ये हे करू शकते. अदरवाईज मला सारखं थोडासा कुटाणा होतो आहे, थोडक्यात असं होतं आहे. तर आता ते काम आहे आणि प्लस आज श्रावण शनिवार आहे, तर मंदिरात पण जायचं आहे, महादेवाच्या मंदिरात जायचं आहे, त्याच्यानंतर इकडे शनिदेवाच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात जायचं आहे. तर आता मी आवरलेलं आहे, मी काहीसं अशी रेडी झालेली आहे. सिम्पल हा कॉटनचा कुर्ता आहे.
हे सिम्पल असं लुक आहे, काही असं विशेष काही नाही आहे. तर म्हटलं चला कामं करून घेऊयात. आणि अव्यांश पण झोपलेला आहे. आता वाजला आहे दीड, तोपर्यंत माझे बाकीचे कामं होतील. आणि थोडा मास्क वगैरे घेऊन जाते. माझं ऑलरेडी फराळाचं वगैरे झालेलं आहे आणि पप्पांचं आणि आता वरूणचं जेवणची तयारी चालली आहे. वरून आता करेल त्याचं, तो आत्ताच आला बाहेरून. म्हटलं चला माझं मी तोपर्यंत कामं करून घेते. सो चल. कशी सॉंग येते The clock. The clock struck down. The clock struck down. The mouse ran down. Mouse ran down. Hickory dickory dock. आपण असं करायचं बेबी, हे बघ, Hickory dickory dock, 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 hickory dickory dock. थांब, दुसरं गाणं म्हणू. The mouse ran up the clock. The mouse ran up the clock. The clock struck down. The clock struck down. The mouse ran down. The mouse ran down. Hickory dickory dock. Hickory dickory dock. आता कोणतं म्हणायचं? आता कोणतं म्हणायचं बघू? आता कोणतं गाणं म्हणायचं तुला? कुठलं बोलायचं? रेन रेन मांडी घाल बेटा, मांडी घाल, मांडी घाल ना बी. हा, Rain rain go away, rain rain go away, come again. बरं, अव्यांश कुठं बसलाय? हे बघ, इथे बसलाय का? इथे बघ, इथे, इथे, इथे. हे बघ ना इथे, हे बघ ना इथे छत्री घेऊन बसलाय. हे बघ, छत्री घेऊन बसलाय. छत्री घेऊन बसलाय का अव्यांश? हा, छत्री घेऊन बसलाय अव्यांश इथे. आणि ही अव्यांशचा बॅट, अव्यांशचा बॉल है ना. आणि हे कोण झोपलंय इथे? हे कोण झोपलंय? या झुक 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 अगीन गाडी, झुक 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 अगीन गाडी, दुरांच्या रेषा हवेत काडी, पळती झाडे पाहूया. पुढं मामाच्या गावाला जाऊ. काय बा, शांत शांत का बरं? काय बेटा, काय झालं?
हं.
हम्म पप्पा गरम वाटते का का जरा?
हा, मी पण बोलणार होते खाली.
थांब बेटा, काय झालं? इकडे इकडे बघ, इकडे बघ. गरम वाटते का तू?
टेम्परेचर कमी आहे.
घे का ते थर्मोमीटर त्याच्यामध्ये बघ, ते पे ते ड्रॉवरमध्ये का बघ. टेम्परेचर बघायचं ना तुझं. गरम वाटते मला तू. हो गरम वाटते जरा. टिकली डिकली डॉग, टिकली डिकली डॉग. ती पेन्सिल आहे बेटा. हे बघ, असं पुस्तक घे, असं घेतलं ना पेन्सिल की असं करायचं. हे बघ, असं असं याच्यावर असं असं लिहायचं
हम्म.
त्याने. हो इथं कर लिही तू. शंभर रुपयाला बुक होतं हे. आता हे बाबू थोडा वेळ हा, आपण तुझं टेम्परेचर चेक करू. मला असं गरम वाटलं तू. राहू दे बेटा, हात खाली कर असा. हां राहू दे बेटा. ते मम्मा टेम्परेचर चेंज करते बघ टेम्परेचर बेटा. आता बरं बाला, ए हे हे पेनचा कलर कोणता आहे? हे पेनचा कलर कोणता आहे? कोणता सांग बरं तू. जाऊ दे, हे पेन पेनचा कलर कोणता सांग. हे हे कोणता आहे? ब्लॅक. राहू दे ना बेटा.
तोंडात पण ठेवू शकतो ना?
हा हा नाही नाही, हे ते नाही आहे.
तोंडात ठेवू शकतो ना?
तोंडातलं नाही आहे ना बेटा, तोंडात नाही ठेवू शकत. तोंडातलं वेगळं असतं.
तोंडामध्ये आणखी डेंजरस आहे.
तोंडामध्ये ॲक्च्युली मरकरी का झालं का झालं
फक्त हातच त्याचा गरम लागतोय, बाकी काय नाही एवढं.
ते आलंच नाही, ते अर्धवट झालं. नाईन्टी थ्री पॉईंट एट अर्धवट झालं, त्याला काय फायदा नाही. अरे ते इथं ठेवायचं असतं, आतूनच ठेवायचं असतं का?
हम्म. शरीराचीच टच व्हायला पाहिजे ना, नाही तर काय.
गदी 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 काय नाही बेटा.
आऊ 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 कुठे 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 आऊ आऊ कुठे कुठे कुठे?
बरं आओ ए आओ, ते होम कुठे आहे? होम होम हे होम आहे का? याच्यामध्ये टाक बरं हे पेन, हे सगळे पेन टाक असे. वन, अजून काय काय कुठे कुठे? टू थ्री फोर. आता अजून एक कुठे? हा राहिला ना हातातला
भाई उलटी केली त्याने.
कुठे? हो नाकातून हे असं का पाणी आलं?
अय्या
थांब गं. हा बेटा पप्पा आंबट आंबट काय दुसरं काय खाल्लं होतं का?
नाही, भातच खाल्लाय त्यांनी फक्त.
थांब बेटा, चल.
काऊ घेऊन गेला.
कुठे गेला काऊ?
काऊ गेला गेला. आवनी बघितला का काऊला? काऊ गेला.
मी एक दहा मिनिटात येतो का?
चहा ठेवत.
काऊ
ठेव ना.
ठीक आहे.
गेला.
ऑफिसमध्ये का?
हा.
काऊ
Hickory dickory dock, hickory dickory dock, hickory dickory dock.
गेला.
काय झालं, मी गेली होती आत्ता माझं आधार कार्डचं चेंज करायला आणि आज आहे सॅटर्डे. हे माझ्या डोक्यात अजिबात नाही, फक्त एवढंच की आज सॅटर्डे महादेवाचा दिवस आहे, सेकंड शनिवार आहे, एवढंच. तर मला पूजेला पण जायचं होतं आणि ते तर मी केलंच महादेवाच्या मंदिरात आणि शनिदेवाच्या आणि हनुमानाच्या. तर मी काय केलं, पहिलं म्हटलं आपलं जे महत्त्वाचं काम आहे, म्हणजे महत्त्वाचं ते पण आहे, पण म्हटलं चला जात जायच्या आधी ना आधार कार्डचं जे काही फॉर्मॅलिटीज आहे ते करूयात आणि मग पुढे जाऊयात. तर महा ई सेवा केंद्रामध्ये मला जायला सांगितलं होतं वरुणनी आणि मला वाटलं होईल तिकडे, म्हणून आहे ना महा ई सेवा केंद्र ना माझ्या माहितीप्रमाणे जिथून मी नेहमी गाडी नेते ना तिथं असेल. तर मी तिथं मस्तपैकी गाडी वगैरे लावली आणि एक दोन ठिकाणी विचारलं, ते म्हणे इथं नाही आहे, तुम्ही पुढे जा. पुढे विचारलं तर त्यांनी सांगितलं की मैं यहाँ पे नया आया हूँ, मुझे ज़्यादा मालूम नहीं, आप पीछे जाके पूछो. ठीक आहे. मग मी असं चालता चालता एका माणसाला विचारलं, गाडी वळता वळता त्यांनी मला सांगितलं की हे आता इथं नाही आहे, पुढे शिफ्ट झालेलं आहे गावामध्ये एम्स हॉस्पिटलच्या समोर. मग मी तिकडे गेली. आता एम्स हॉस्पिटलच्या समोर म्हटल्यानंतर मला माहिती आहे कुठे आहे, सो मी गेली तिकडे आणि तिथं शटर बंद होते आणि तिथं लिहिलेलं होतं की इथून हे शिफ्ट झालेलं आहे आणि ॲरो दाखवलेला. आता ॲरो दाखवल्यानंतर पुढे भल्ली मोठी गल्ली आहे, तर मला माहीत नाही की आता इथून कुठं जायचं. मग मी ते फुलावाल्याच विचारलं तिथलं, तर त्यांनी सांगितलं की ताई पुढे जा आणि लेफ्टला या. फायनली ते महा ई सेवा केंद्र मला सापडलं आणि मग मी गेले. आता तिथे असं पार्किंगला वगैरे अशी जागा नव्हती, कारण गल्लीमध्ये आहे आणि गावामध्ये कसंच तुम्हाला माहिती गल्ल्या छोटे छोटे असतात. तर मग मी ले छोट्या गेटसमोरच लावली आणि म्हटलं थोडा वेळ लावली तर चालेल ना, तर ते म्हणे असं केलं त्यांनी. आतले जे कस्टमर्स होते एक माणूस, त्याने असं केलं. मग एक म्हातारी होती, म्हणे राहू दे ताई बाई काही हरकत नाही. मग मी थोडा वेट केलं पेशंटली, म्हटलं अजून दोन कामं चालेल तोपर्यंत थांबूयात. मग मी पेशंट म्हणजे थोडा वेळ झाला आणि मग त्यांना विचारलं की माझं ना आधार कार्डवरचा मोबाईल नंबर चेंज करायचा आहे. तर ते म्हणे इथे होत नाही, आधार कार्डचे कुठलेच कामं इथे होत नाही, तुम्हाला क्षेत्रीय काल कार्यालयामध्ये जाऊन करायला लागेल. म्हणजे मी लावलेली पार्किंग, त्याच्यानंतर वाट बघितलेली एवढी ते काही झालं नाही. आणि मग मी लगेच गेले आणि क्षेत्रीय कार्यालयामध्ये पोहोचले. आता क्षेत्रीय कार्यालय हे खूप मोठं आहे औंध बाणे औंधचं.
खूप म्हणजे खूपच मोठं आहे, खूप सगळ्या बिल्डिंग्ज आहेत आणि तुम्हाला शोधायला खूप वेळ लागतो की कुठल्या फ्लोअरला कुठल्या रूममध्ये तुमचं काम होणार आहे. कारण मी ऑलरेडी माझं जे मॅरेज सर्टिफिकेट आहे ते करायचं त्यावेळेसच आम्हाला खूप वेळ लागला होता शोधायला, सगळ्या गोष्टी करायला खूप विचारत विचारत जायला लागतं. आपली जर ओळख असेल तर मग लवकर होतो, अदरवाईज नाही. तर मग मी गेले तर मी पार्क तर कशी तरी मला भे भेटली पार्किंग टू व्हीलरची. एक तर मला पार्किंगचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे की मला पार्किंग आहे ना एक तर लवकर लावता येत नाही आणि लावली तर काढता पण येते, कारण साईडला गाड्या लागलेल्या असतात. तर मला प्रत्येक वेळेस ना कोणाकोणाची हेल्प घ्यायला लागते, कारण माझं अजून थोडंसं त्याच्यामध्ये मी कच्ची राहिली आहे. आणि मग मी गेली आणि मी बघते पहिलं पण गेट बंद आहे, दुसरं पण गेट बंद आहे आणि एक सिक्युरिटी होती, खाकी साडी घातलेली आणि त्या फोनवरती वगैरे बोलते, मग त्या फार लांब होते म्हणून बसलेले होते. मग तिथून दोन तीन लेडीज आतमधून बाहेर आले अशा नॉर्मल आपल्यासारख्या सिव्हिल्स प आणि मग मी म्हटलं म्हटलं आतमध्ये काम चालू आहे का? ते म्हणे हो, पण आज काही ठीक काही बंद आहे, काही चालू आहे. आता काही बंद काय चालू झालं आहे मला असं वाटलं मे बी असू शकतं आधारचं वगैरे, चला वरती. मग एंट्री त्यांनी सांगितली की आज एंट्री इकडनं बंद असते, तिकडनं जा. मग असं फिरून मला असं जायला लागलं. मी गेली आतमध्ये गेले तर भयानक शांतता, क्षेत्रीय कार्यालयामध्ये सगळे शटर्स बंद आणि एक माणूस मला आत बाहेरून आतमध्ये येताना दिसलं, फक्त हातात त्याची पिशवी वगैरे. मला मला स्वतःला अशी वाट भीती वाटायला लागली की यार एवढं सगळं भयानक वरती जाण्यापेक्षा ना इथंच ह्याच माणसाला आसपास विचारूयात. एकच माणूस होता, विचारूयात की आज ऑफिस चालू आहेत की सगळे बंद काय आहेत. तर मग मी बी तो लोकल असावं म्हटलं, काका हे सगळं बंद दिसतं ते ऑफिस. ते म्हणे आज शनिवार आहे त्याच्यामुळे शनिवारी सोमवारी क्षेत्रीय कार्यालय बंद असतं. बापरे म्हटलं देवा. मग मला कळलं की अरे हा सॅटर्डेचं, कारण माझी फ्रेंड आहे महानगरपालिकेमध्ये सो काउन्सिलर, सो तिचं नेहमी सॅटर्डे संडे ऑफिस, म्हणजे माझ्या काहीच डोक्यात नाही आलं. आणि मी लगेच तिथून नेले, गाडी घेतली आणि गेली मंदिरामध्ये. आता मंदिरामध्ये पूजा वगैरे झाली छान. त्याच्यानंतर इकडे आले आणि आयब्रोज वगैरे करून आले. आज माझे आयब्रोज थोडेसे वाढले होते, आयब्रोज वगैरे केले आणि प्लस शनिदेवाच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात जाऊन फायनली आत्ता घरी आले. म्हणजे कंप्लीट मी दोन तास घालवले आणि आत्ता घरी आली. आणि म्हटलं चला आता आता काही मशीन वगैरे झाले ते बघते. आणि राणी पण आलेली आहे, त्याचं जेवणाचं चालू आहे. आलेला तर आवे माझ्या मागेच लागलं, पण म्हटलं माझ माझं जर फीड केलं त्याने तो काहीच खाणार नाही. तो तिला म्हटलं प्लीज त्याला खाऊ घाल, काहीतरी त्याला बिझी कर, मी फ्रेश वगैरे होऊन येते असं. तर आता मला मंडेला ते काम करायला लागेल. असो चला हा व्लॉग पुढे कंटिन्यू करते. त्याची अजिबात आयडिया नव्हती की असं काहीसं होईल आणि मी जवळजवळ दोन तास तिकडे होती.
रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि ब्लॉग एंड करायचा राहिला होता. तर मी आता एवढा हळू का बोलते आहे त्याचं कारण असं आहे की अव्यान झोपल्यापासून आहे ना तीन टाईम उठला.
दोन तासामध्येच. आणि मी जर आता मोठ्याने बोलायला घेतलं तर तो उठेलच आणि जस्ट माझ्यासमोर बेडवर झोपलेला आहे, त्याच्यामुळे एवढी हळू बोलते आहे. तर जेव्हा मी त्याला खेळवत होते ना, तर माहीत नाही काय तो असं ना एवढा फ्रेश वाटत नव्हता. म्हणजे मी त्याला स्टोरी सांगते, त्याच्यासोबत खेळते, मस्ती करते, पण तो एवढा रिस्पॉन्स देत नव्हता. नेहमी असं होत नाही की तो असं रिस्पॉन्स करत नाही, कारण तो तसा खूप ॲक्टिव्ह आहे आणि त्याला असं स्टोरीज वगैरे तुम्हाला माहिती बुक्स वगैरे खूप आवडतात. तर मी म्हटलं हा असं करतो. आणि तुम्ही बघितलं असेल ब्लॉगमध्ये मी हा प्रश्नसुद्धा केला राणीला की हा असा का शांत शांत म्हणून. आणि मग सडनली त्याने उमेट केलं. तर उमेट केलं तर मला पहिली गोष्ट म्हणजे त्याला ना मला असं पहिले असं थोडं कोमट कोमट वाटलं. तर मग म्हटलं चला पटकन टेम्परेचर वगैरे पण चेक करू, जे की त्यांनी नाही करू दिलं. पण नंतर लहान मुलाचं टेम्परेचर थोडंसं असतंच असं. आणि वरून पण बोलला होता की लहान मुलांचं थोडंसं टेम्परेचर नॉर्मल असतं, त्याच्यामुळे तू काही टेन्शन घेऊ नको. तर तरी पण तो असं एवढं असं असं शांत तर राहत नाही. राणी आल्यानंतर असं शांत तर राहतच नाही, कारण त्याला काही ना काही खेळायचं असतं आणि तो खूप फिजिकल ॲक्टिव्हिटी करतो. आणि थोडंसं खाल्ल्यानंतर ऑलरेडी तो खाली गेला होता अर्धा एक तास, आणि मग वरती येऊन वरती आल्यानंतर पण त्याला खेळायचं असतं. पण मला थोडंसं जाणवलं नाही. मग म्हटलं अरे हा असं तर करत नाही. मला लगेच क्लिक झालं, कारण आपल्या आपण आई असं आहोतच की कितीही बिझी असलं तरी आपल्या मुलाकडे आपण लक्ष देतोच, असं नाही होत की लक्ष देत नाही म्हणून. तर मग मी म्हटलं की काय झालं, तर त्याने लगेच वोमिट केलं. तर वोमिट जे केलं ना, तर त्याच्यामध्ये ना लिटरली तूप जे आपण गरम कसं तूप करतो तसं गरम केलेलं पघळलेलं तूपच बाहेर आलं. आणि ते काय खूप जास्त नाही आलं आणि घाबरण्यासारखं काहीच नाही. Now he is fine. आणि त्याच्यानंतर तुम्ही बघितलं असेल तो लगेच छान खेळायला पण लागला. मी क्लीन वगैरे केलं, थोडीशी वगैरे वगैरे केली, खेळायला पण लागला. तर मेन म्हणजे असं तुप्पट तुप्पट स्मेल यायला लागला. मी लगेच क्लीन केलं आणि पटकन वरुणला विचारलं, कारण वरुण आहे डॉक्टर आणि त्याला तसं भरपूर नॉलेज आहे पिडियाट्रिशियनचं सुद्धा. आणि नाही समज अंडरस्टँड झालं तर तो लगेच त्याच्या फ्रेंडला फोन करतो वगैरे, विचारतो की अरे असं असं झालं वगैरे काय. तर मग त्याला हे केलं, क्लीन वगैरे झालं. आणि नंतर माझ्या लक्षात आलं की याने म्हणजे याच्या आधी पण मी बघितलेलं पूर्ण खाल्लं म्हणून तर मला छानच वाटलं की बाबा चलो याने आज पूर्ण भात संपवलाय. पण ॲक्च्युली ती माझी चूक झाली होती की ओव्हर इटिंग झालं बेबीला. वरून मला बोलला की त्याला ओव्हर इटिंग झालेलं वगैरे. तर मी पण घरी नव्हते आणि वरून तर त्याचं ऑफिस आलं होतं, पप्पा त्यांच्या त्यांच्या याच्यामध्ये बिझी होते, वाशमध्ये वगैरे. तर आणि कसं आहे, बळजबरी शक्यतो आम्ही देतच नाही त्याला. पण मला सांगितलं राणीने की तो खात होता ताई म्हणून मी देत होते. पण कसं आहे शेवटी त्याच्यामध्ये ना तिची चूक आहे ना माझी चूक आहे ना कोणाची चूक आहे. तर एक तर लहान मुलं असतात ना, ह्यांना पहिली गोष्ट म्हणजे कळत नाही खाण्याची लिमिट किती, म्हणजे कुठपर्यंत. तसे ते फार हुशार आहे, असं नाही की कळत नाही. म्हणजे बऱ्याच वेळेस आहे ना बेबी नाही नाही म्हणून तर आपण द्यायचा प्रयत्न करतो. ते तर पहिली गोष्ट म्हणजे मला तर वाटतं चुकीचं वाटतं. आपल्याला असं वाटतं की बेबीने थोडंच खाल्लं आहे तर अजून देऊन बघूया बघूया वगैरे.
तर सपोज एवढं एवढा पराठा असेल तर एवढे जर खाल्लं तर आपल्याला वाटतं आणि पूर्ण संपवायला पाहिजे एवढंच एवढं, असं नाही होत. त्याची पोटाची साईज एवढीशी असते आणि त्याने एवढं जरी खाल्लं ना तरी मला तरी वाटतं सफिशियंट आहे, कारण अजून मुलं ह्या वयामध्ये तर तो ब्रेस्ट फिडिंग करतोय आणि प्लस पाणी पितो, मधून मधून स्नॅक्स काही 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 चालू असतं असं. तर मला थोडंसं घाबरल्यासारखं झालं होतं, बट वरून बोलला की काय टेन्शन घ्यायचं काम वगैरे नाही आहे, सगळं फाईन आहे. तर मेन म्हणजे ना मला एवढंच इथं मॅसेज द्यायला माझ्यासारख्या आईंना ज्या की खूप खाण्यासाठी मुलांना हे करतात की खायलाच पाहिजे, तर तसं नाही. मेन म्हणजे ओव्हर इटिंग नको व्हायला. ओव्हर इटिंग झालं तर ते पचत नाही आणि नाही पचलं तर असं थोडंसं बाहेर होतं. कारण मला माहिती आहे आम्ही त्याची प्रत्येक गोष्ट ना म्हणजे त्याचा टूथब्रश असेल किंवा आता त्याची सिप्पर चालू केलेलं आहे डॉक्टरनी सांगितल्यापासून, जी वॉटर बॉटल जी आहे ती, तर जेव्हा आम्ही सगळ्यांचं आवरतो आणि झोपायच्या आधी जस्ट मी त्याला स्टरलायझरला लावून देते रात्र, ते काय पंधरा एक मिनटात स्टेरलाइज होतं, पण रात्रभर त्याच्यातच असते. जेव्हा सकाळी अव्यांश उठतो ना तेव्हा त्याला छानपैकी अक्वागार्डमधून पाणी काढून डायरेक्ट त्याला दिलं जातं, त्याच्यामुळे हायजीनचा प्रश्न तिथं येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे राहिला ब्रशचा, तर त्याचा जो टूथब्रश ब्रश आहे आणि त्या टूथब्रशची केस जी असते टूथब्रश ज्याच्यामध्ये आपण ठेवतो ती सुद्धा स्टरलाइज होते आफ्टर बाथ आणि डायरेक्ट ना बिफोर बाथ इमिजिएटली त्याच्या हातात तो ब्रश डायरेक्ट दिला जातो सकाळी, त्याच्यामुळे <laughs> अनहायजीनचा प्रश्न इथे येत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे ज्यांच्याकडे स्टरलायझर नाही ते उकळलेलं पाणीसुद्धा वापरू शकतात, कारण डॉक्टर सांगतात सिप्पर आम्ही याच्यासाठीच दुधाची बॉटल सांगत नाही मुलांना, कारण प्रत्येकाकडे ते स्टरलाइज होणं शक्य होत नाही, त्याच्यामुळे बाळाला इन्फेक्शन, त्याच्यानंतर बॅक्टेरियल म्हणा ह्या गोष्टी होतात जे की खूप चुकीचं आहे, जेणेकरून बाळाला आपला त्रास होऊ शकतो. पण आम्ही ह्या गोष्टी सगळ्या पाळतो, त्याच्यामुळं वॉटर बॉटल आम्ही देतो आणि ब्रश वगैरे पण देतो आणि मध्ये मध्ये दुधाची बॉटलसुद्धा द्यायला चालू केली होती, पण अव्यांश दूधच पित नाही, त्याच्यामुळं तो प्रश्नही आता तिथंच मिटलेला आहे. राहायला कधी द्यायचं म्हटलं तर तसं कसं आहे, तो मिल्क इंटॉलरन्स असल्यामुळे सध्या तर आता झाले, डॉक्टर म्हणे हळूहळू सवय करू द्या, पण मी आता मध्ये बंद केलं होतं, आता परत चालू केलं तर त्याला परत त्याच्यानं स्टूलमध्ये थोडंसं म्हणजे लगेच स्टूलचा स्मेल येतो आंबट असा, आणि जेव्हा जेव्हा आम्ही ऑब्झर्व केलेलं, जेव्हा जेव्हा त्याला दूध देतो ना तेव्हा त्याचा हा प्रॉब्लेम, त्याच्यामुळे मग ते आम्ही बंद करणार केलं आहे. त्याचा आता अल्टरनेटिव्ह शोधतो किंवा मग काय करता येईल बघू, त्याचं औषधही येत ते दुधामध्ये टाकून द्यायचं, बट सध्या तरी बघू आता काय करता येईल. जेव्हा नेक्स्ट व्हिजिट आहे तेव्हा आम्ही परत याच्यावरती डिटेल डॉक्टरांशी डिस्कस करू. तर फ्रेंडशी ऑलरेडी डिस्कस केलेलं आहे, जे पेडियाट्रिशियन आहे, पण त्यांनी सांगितलं की दूध नाही पण ताक तर कंटिन्यू ठेवा, ताक आणि दही हळूहळू होईल ते नॉर्मल असं, ठीक आहे, ते पण होईल, त्याचं काही प्रॉब्लेम नाही. आणि हे काय हे नाही आहे म्हणजे होईल, असं काही विषय नाही. आणि तो तसंही तो अजून माझं ब्रेस्ट फिडिंग करतोय, तर मी अजून पुढचे दोन महिने तर करणार आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत्या. हेच मला शेअर करायचं होतं की बेबीचं ओव्हरहिटिंग झाल्यामुळे असा प्रॉब्लेम झाला दुपारी. त्याच्यामुळे मला पण थोडंसं टेन्शन आलं होतं आणि टेम्परेचर चेक केलं तर ते काय नॉर्मल होतं, ते तर मला माहीतच होतं नॉर्मल आहे म्हणून. त्याच्यानंतर बाकीचं तर बघितलं तुम्ही, माझं आजचं जे महत्त्वाचं काम होतं ते तर काय झालंच नाही आहे. त्या कामासाठी आता मी जाईल सोमवारी मंडेला, तर ते महत्त्वाचं काम मी करून घेईल, कारण त्याच्याशिवाय ना माझे बाकी खूप सगळे असे कामं ना अडकलेले आहेत. आणि व्लॉग तर एंड करायचं होतं, म्हटलं चला अव्यान झोपलाय तोपर्यंत आपण पटकन ब्लॉग एंड करून घेऊ, कारण सकाळी मला टाईम भेटणार नाही आहे, कारण उद्या आहे संडे आणि संडेचं मला सकाळी उठल्यापासून तर ना दुपारी तीनपर्यंत भरपूर कामं आहेत. विकेंडची कामं जी असतात ना मेजर, ती खूप आहे. सो चलो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट्स नक्की करा. Bye bye, take care and good night.